नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आजपासून घट बसतात. इंडियात संध्याकाळ झाली तर आमच्याकडे आत्ता सकाळ झाली या. अं, तुमच्याकडे सुरुवात झाली असतील सगळ्या गोष्टींका. तर सगळ्यांका नवरात्रीचे सुद्धा खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी मस्त एन्जॉय करा. इकडे तर काही गरबा वगैरे खेळाक जाग मिळायचा नाही, बट आमच्याकडे कुडाळात तर खूप ठिकाणी गरबा वगैरे असतात. तर मी स ते सगळ्या गोष्टी खूप मिस करतलंय हय. त्या सगळ्यावर तर मी बोलतलंयच, पण आता सगळ्यात पहिला काम हा की बारा वाजण्याआधी पूजा आटपून घेऊची आणि आता अकरा वाजले आहेत. तर पूजेची सगळी तयारी वगैरे करूची आहे. आणि जसं की मी मागच्या एका भागात सांगितलेलं आहे की आम्ही एक छानसा फुलझाड आणला आणि एक फांदी माका आमच्या कम्युनिटीत मिळाली, म्हणजे जी ॲक्च्युली तुटलेली होती ती मी घेऊन इलय, जी मी तुमका दाखवले कम्युनिटीत झाडं लावलेली तेव्हाच्या. तर तिकडे ती दोन दिवस तशीच होती, म्हणून मग तिसऱ्या दिवशी जाऊन मी ती घेऊन इलय. आणि मी आज तेका पण म्हणजे त्या बकेटमध्ये लावतले. माझ्याकडे कॅन हा दुधाचो, तेका क्लीन करून ठेवलेला आहे, त्याच्यात मी लावतले. दोन दिवस मी त्याच्यातच पाण्यात ठेवलेलं आहे. तर आज मी तेका पण लावतले आहे. तर तासुद्धा मी शेअर करतले इकडे काय स्ट्रगल हा, इकडे माती वगैरे कशी काय आणूची लागता, ह्या सगळ्या तुमका कळातच. पण येस, मी आत्ता आधी पहिली पूजा आटपते आणि आता तुमका झाड पण दाखवतंय आणि त्याच्याच वरच्याच फुला काढून पूजा करतले आहे, कारण काही काही फुला पूर्ण फुलली आहेत. सो ती असे थोड्या दिवसांनी खराब होऊन जातली. तर आधीच आपण त्या वापरला की त्याही गोष्टीचं समाधान बाबा पूजेसाठी वापरली गेली आहेत म्हणून, कारण त्यासाठीच मुद्दा म्हणून घेतलेला. इकडे फुला मिळत नाही पूजेसाठी म्हणून घेतला. आणि मग अशी आवडही हा, त्यामुळे म्हटलं की इकडे दिवसभर करण्यासारखं काहीतरी हव्या, तर ते ती तरी मिळून जातील की काहीतरी दिवसभर उगीचं त्यांका बघत बसा किंवा त्यांच्यावर पाणी मारा वगैरे हा सगळा चालू राहताला, त्यामुळे त्या झाड घेतलेला. तर चला आपण कंटिन्यू करूया. मी वेली फुला तोडून घेतलं. माझो ना ट्रायपॉड तुटलो हा, त्याचो ह्यो जो छोटंसं स्टँड असं त्याचो एक पाय मोडलो हा, त्यामुळे ह्यो ट्रायपॉड मी फक्त असो यूज करते है, म्हणजे खंय जाताना स्टेबल रवा खवा म्हणून, तर तेवढ्यापुरतोच यूज होता. त्यामुळे आता थोडीशी माझी कसरत चालू आहे, फोन जेव्हा माका लावचो असता काहीतरी व्हिडिओ करताना. हां, तर आता मी फुला तोडून घेते. मोठी मोठी आहेत तेवढीच तोडून घेतलं आहे, ह्याच्यापेक्षा फार काही मोठी नाही आहेत, ही एवढीच साईज. ही ही थोडक्यात आपल्याकडे हळदी कुंकू वगैरे जी अस्टर मिळतात त्याच्यासारखीच आहेत, पण ही दिसताना थोडीशी शेवंतीसारखी दिसतात. म्हणजे गोव्यात जी शेवंती मिळतात झुपकेवाली तशा टाईपची आहेत, पण छान आहेत, मला आवडली. आणि दुसऱ्या हात आपण मी तुमका दाखवेन. आमच्या कम्युनिटीतले I think काहीतरी ना झाडा वगैरे कटिंगचं काम चालू होतं हा, because fall season चालू झालं. तर आता ही झाडं म्हणजे त्याची पानं वगैरे गळून पडतात, पण कधी कधी काय ज्या झाडांची रिस्क असतात की ती तुटू शकतात किंवा पडू शकतात, कारण बरीच झाडं जुनी असतली ती खराब होतली. तर आता त्याचा इन्स्पेक्शन चालू हा.
म्हाका ही फुलां तोडूंक ना जिवावर येता, पण ही आज काडलेली फुलां म्हाका उद्या काही पुरतली, त्यामुळे मी काढून ठेवते हे. आणि आज मी जमला तर हेका सुद्धा रिपोर्ट करतले, म्हणजे दुसऱ्या मोठ्या पॉटमध्ये लावतले हे. आमच्याकडे काही खूप देव नाही आहेत, पण जे फोटो असतात आणि एक दोन मूर्ती आणलेले त्याच्यासाठी एवढी फुलं इनफ आहे. त्याच्यातली थोडीशी रवतली आणि लागली तर मी उद्या काढीनच. आणि मी ह्या झाडांका वरती कशाक ठेवलं, म्हणजे आता तर खुर्चीत होती तर कॅमेरा सेट करण्यासाठी म्हणून मी ह्या साईडला घेतलं आहे. तर आमच्याकडे ना खूप सारे खारुताई येतात आणि ती वर पण चढता नाही असं नाही, पण खाली रवलं ना तर त्यांका व्यवस्थित बेस मिळता तिकडच्या तिकडे पाना खाऊ वगैरे, तर ती आत्ताच तेका खराब करतात. आणि इकडे मुंगे पण येतात, इकडे मुंगे विंगे येणार नाही असं काही विषय नाही, मुंगे येतात तर ती सुद्धा खाऊ शकतात. म्हणून मी त्या सेफ्टीसाठी तेका वरती ठेवते, म्हणजे जर इन केस मुंगे येले तर कळताला. खुर्ची तर काय अजूनपर्यंत योग नाही आहेत, कारण ही झाडा म्हणजे फुलं गोड असतात ना, त्यामुळे मे बी तेका मुंगे येतात, त्यामुळे त्याच्या सेफ्टीसाठी मी त्यांका खुर्चीतच ठेवते. आणि वर ठेवल्यामुळे ऊनही लागतं, असं नाही की ऊन नाही लागणार. आता तर ऊन पुढच्या साईडलाच आहे, म्हणजे बारा नंतर वगैरे हळूहळू मग त्या मागे सूर्य येलो की ऊन येतं आमच्याकडे, तर तेव्हा त्यांका ऊनसुद्धा लागता, म्हणजे त्यांनी त्यांचा पोटसुद्धा भरता उन्हामुळे. आणि ह्यांका जास्त पाणी देवचा लागणार नाही, कारण कमी पाण्यात ही झाडं खूप चांगली वाढतात, त्यामुळे ताही टेन्शन नाही की सारखं पाणी देत राहा. पण हा ह्यांका फुलांका मी वरती स्प्रिंकल करते, कारण मी जिकडे जिकडे बघितलं आहे तिकडे बऱ्याच ठिकाणी त्यांका वरनं पाणी शिंपडला जाता, म्हणजे फुलं फ्रेश राहण्यासाठी किंवा त्याचे हे सगळे देठ फ्रेश राहण्यासाठी म्हणून. तर मी जा बघितलं आहे तसंच मी ह्यांच्याबरोबर वागतंय, त्यांका तसंच ट्रीट करते हे. आणि बघू आता पुढे कसं काय हे जे कटिंग्स थोडे थोडेसे माका वेगवेगळ्या भांड्यांमध्ये लावच्यात, बास बकेटमध्ये वगैरे, तर त्या कितपत शक्य होता बघूयात. आता जाते लवकर पूजा करून घेते. तर मंडळी सकाळी मी म्हटलेलं आहे की मी ह्याच्यातला एक ह्या झाड ही ही फांदी माका कम्युनिटीत मिळालेली, जी मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितला असताला. तर ही दोन दिवस कोणी उचलूक नव्हती किंवा पुन्हा ती लावू पण नव्हती जमिनीत, त्यामुळे मी उचलून घेऊन इले दोन दिवसानंतर. आणि आत्ता माझ्याकडे ह्यो एक दुधाचो कॅन जो कट करून ठेवलेलो होतो अशीच तुळशी लावण्यासाठी, तर तो आणखीन एक म्हणजे ह्यो ॲक्च्युली माका जसा हवा होता तसा आता होऊक नव्हता म्हणून दुसरं कट केलेलं, पण ती तुळस थोडी मरा केली, त्यामुळे ती काय दुसऱ्या पॉटमध्ये शिफ्ट करून नाही, ती काय तसाच ठेवला. आणि माती पण कमी होती म्हणून म्हटलं जाऊ दे आता असू देते का, कारण आमची जे आम्ही रोज पाणी घालतो किंवा दिवं लावतो ती तुळस बरी आहे, त्याची एक्स्ट्रा आणलेली त्या तुळशीक तसंच ठेवला. आता मी एका ड्रेनेजसाठी होल करून घेतोय, नाहीतर पाणी आत रवलं तर त्याची मुळा पुन्हा कुसतली म्हणून.
आणि आत्ता ना ॲक्च्युली संध्याकाळ झाली हा, तर मी सकाळी तुमच्याबरोबर व्हिडिओ केलेले. आत्ता दिवसभर मी कायच करूक नाही because इकडे बरेचसे रूम रिकामी झाले आहेत आणि त्यांच्या रूम्सचा मेंटेनन्सचं कामसुद्धा चालू होतं. कोणाकोणाचे कुकटॉप खराब झाले आहेत तर कोणत्या रूम्समधले फ्रीज खराब झालेले किंवा ते जुने झालेले. सो त्यांनी मे बी त्यांचं आता नवीन बजेट इला असताला त्या दृष्टीने त्यांचं सगळं काम चालू झाला. तर साधारण बारा साडेबारा वाजता म्हणजे पूजा आटोपला, थोडा वेळ बसल्या, खाय म्हटलं खाऊया पिऊयात आणि नंतर मग पुन्हा व्हिडिओ करूया. तर इकडेचा गोडाऊन हा आमच्या अपोजिट साईडला मागच्या साईडने हा, तिकडे त्यांचं तर सगळं सामान इला, रेल्वे पण इली, तर त्यांचं तर सगळं सामान इला म्हणजे फ्रीज आणि कुकटॉप आणखीन काय इला असं माहीत नाही, पण ते बॉक्स तरी फ्रीज आणि कुकटॉपचे दिसत होते because washing machine तर काही इकडे कॉमन असतं, त्यामुळे प्रत्येकाच्या रूममध्ये बसवण्याचा काही विषयच येऊचो नाही. आणि वॉशिंग मशीन चेंज करूची झाली तरी ते आधी चेंज करतले, म्हणजे आधी नवीन आणतले आणि मग जुनी काढतले, कारण रोज लोक आपले कपडे धूप लावत असतात, त्यामुळे ती मशीन बंद ठेवून त्यांका काय पॉईंट नाही असतात त्यामुळे. आणि जसं की मी म्हटले ह्या सगळ्या नवीन इला हा आता प्रत्येक घरात, म्हणजे आमच्या वरचं रूमसुद्धा I think तो खाली झालेला होता, त्यांच्याकडे सुद्धा काहीतरी काम चालू आहे. आणि खालीसुद्धा जो एक फ्लॅट आहे तेका सुद्धा काम चालू होता. तेका तर म्हणजे लिटरली एवढा की धाड धाड करून म्हणजे त्यांचं किचन वगैरे त्या सगळा नवीन करतात, म्हणजे सगळंच फर्निचर त्यांनी काढला किचनचा. त्यामुळे त्या काम करण्यासाठी दोन चार दिवस झाले काम चालू होता. तर त्या सांभाळून सांभाळून त्यांचा आता चालला थोडा थोडे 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 दिवस करून. तर I think बाकी सगळं काम तर झालेला, पण त्या दिवशी त्यांनी फ्रीज आणि कुकटॉप तर बाहेर काढलेलं जो आमका दिसता, कारण इकडचे गॅलरी अगदीच कळून येता आणि लाकडाचं असल्यामुळे आवाज एकमेकांकडे जातो त्यामुळे कळता. तर आज लावचा काम चालू होता, त्यामुळे आज पण तो मधल्या वेळेत ह्या सगळा धुमशान चालू होता. तिकडे आवाज येत होते, आतमध्ये नेणं चालू होता, त्यांचे गाडी चालू होते. इकडे माणसं खूप चढ लागणार, दोन दोन माणसांका उचलून नेण्यासारखे असतात, त्यामुळे त्यांचं त्या सगळं काम आटोपलं. आणि आत्ता जवळपास पाच वाजले, त्यामुळे म्हटलं की आता ह्या वेळेत करते, कारण असे दुपारी झाड लावून फायदा नव्हतो, कारण झाडं लावताना एक तर सकाळी लावचे असतात किंवा एक तर संध्याकाळी लावचे असतात. म्हणजे दुपारी आमच्याकडे असं म्हटलं जायचं, आजी वगैरे आमका सांगायची की झाडं लावची असली तर सकाळी लावा, म्हणजे सकाळी कोवळ्या उन्हात लावा, नाहीतर मग संध्याकाळी लावा ऊन ओसरताना. तर तसं मी आत्ता करते हे. ह्या माका तुमका दाखवचं कारण एवढाच की जसं इंडियात वाटत तिकडे आपलं माती मिळून जाता, आपल्या आसपास सुद्धा माती असतं किंवा घराच्या जवळपासची खंयची थोडीशी खणून आपण आता ह्या बॉक्समध्ये घालू मग कितीशी माती हवी, पण ह्या माती ही एवढ्याशा डब्यात सुद्धा <laughs> माती गोळा करण्यासाठीचा स्ट्रगल झाला. इकडे दगड मिळत नाही, म्हणजे असं दगड पण मी त्यांका उचलून आणू शकणार नाही, त्यामुळे आणखीन एक प्रॉब्लेम. पण मी पानं आणू शकते हे. तर काल इकडे सुरूची खूप झाडं खूप झाडं असतात तर त्याच्यातला काल राजला सांगितलंय खालून तो येत होतो तेव्हा ह्या साईडने की हे एक दोन फांदे घेऊन ये जेणेकरून ड्रेनेजसाठी मी लाकडा आणि ह्या एक लाकूड सांगितलंय त्या बासा आणि बाकी थोडीशी पाना गोळा करून आणल्या ना आणि ह्याचा कंपोस्ट पण होताला, त्यामुळे त्या एका दृष्टीने चांगला हा. तर मी आता हे का तोडतोय बस खाली फक्त ना पाणी म्हणजे रवाक नको म्हणून माझं हे एक प्रयत्न. त्याची मुळा जेव्हा वाढतली तेव्हा ती कुसतली, कसं तर मला माहीत नाही <laughs> कितपत म्हाका साथ देतला हा, पण मी प्रयत्न करते की आम्ही इकडे असेपर्यंत ह्या झाड व्यवस्थित रवान दे. आणि आता मी थोडीशी ही असे झुपकीवाली पानं सांगितलेली आहेत का, म्हणजे त्याचे बिये काढून टाकतोय ते का काहीतरी हे अशा टाईपचे बी हा तर ती काढून टाकताय आणि नुसती डाळी आणि ही पानं आतमध्ये घालते, कारण इकडे मातीसुद्धा मिळणार नाही. म्हणजे तुम्ही बघितलं असं असं ऐकून थोडंसं विचित्र वाटतं की माती मिळणार नाही, पण इकडे हा हात असा मी असं दाखवेन कधीतरी फिरता फिरता तुमका. तर प्रत्येक झाडाच्या मुळात जेव्हा एप्रिलमध्ये वगैरे ना हे लोक झाडांका माती घालतात तेव्हा ती काळी म्हणजे लाकडाचंच भुसो असा, पण आता I think कोणत्या तरी खतात मिक्स करून वगैरे केलेला असता. तर ती माती मी थोडीशी खालून आणलेलं आहे, साधारण ही एवढी एवढी आणलंय, ही एवढी आणले हे because म्हाका पुन्हा पुन्हा म्हणजे आपल्याकडे असं भर घालतात तसं थोडासा नंतर थोड्या दिवसांनी घालूक लागतली, कारण आता म्हाका ह्याचो अंदाज नाही यायचो, कारण ही लाकडा वगैरे जोपर्यंत झिरपणार नाही त्याचा कंपोस्ट होणार नाही तोपर्यंत कळायचा नाही. त्यामुळे मी आधीच एक्स्ट्रा आणून ठेवलं आणि खाली अजून कोणी येऊक नाही तोपर्यंत मी त्यांच्या दारातही आणू शकतो. ही झाडं खूप छान वाटतात, म्हणजे मी भारतात असताना कधी ह्या झाडांका यांना काय असं म्हणजे बघूक नव्हतं एवढा कौतुक आहे, पण आज मी हातात घेऊन बघते तर खूप छान वाटतं ह्या. असं एका कधी गणपतीच्या डेकोरेशनसाठी वगैरे काही यूज करत असलं तर करू शकतात. ह्या फक्त तुटता हा, म्हणजे असं काढताना गळून पडतं, सगळीच नाही पडत, तर इथे ज्यांचा म्हणजे ज्यांचं शेवट जवळ येईल हा ती पडतं हा, बाकी काही प्रॉब्लेम नाही हा. तर आत्ता ह्या जवळजवळ एवढा भरला, म्हणजे मी असा ठेवल्यानंतर तर पूर्ण भरल्यासारखे वाटतं, पण माती घातलं की थोडा आता बसताला. मी आधी थोडीशी माती घालते आणि ही माती सुद्धा ना म्हणजे अगदी भुसो हा, वाऱ्यान छोट्याशा वाऱ्यान सुद्धा उडान जाता, अगदीच भुसो हा, म्हणजे तो तसाच काहीतरी असता. पण जेव्हा नवीन नवीन टाकतात ना तेव्हा मस्त छान असं गांडूळ खत काळा काळा कसं छान दिसतात हा. तर मी तेव्हा सुद्धा थोडासा उचलून आणतलंय, आता सध्या नाही काय करत आहे. आणि ह्या मी असा ना तसाच लावतोय because मी ह्या अशा झाडांका कधी लावक नाही कटिंग करून, पण मी आता ह्याच्यासाठी बघू काय कितपत होता. तर ह्या पाण्यात ठेवलेले आहे दोन तीन दिवस, का माझ्याकडे माती नव्हती आणि खाली जा काम चालू होता तर ते कामगार वाटतं लाईट चालू ठेवून जायचे. तर आमका असं झालेलं, आम्ही रात्रीची गेलेलो आणूक माती, तर आमका वाटलेला की तिकडे कोणीतरी आसा की काय, म्हणून आम्ही माती आणूकच नाही. नंतर कळला की नाही, लाईट चालू असं पण आत कोण दिसणारच नाही. मग व्यवस्थित बघून बाबा खरंच कोण नाही ना आत, ह्या सगळ्या चेक करून मग आम्ही फायनली माती आणली. आणि बाहेर खूप वारो हा, त्यामुळे ना म्हाका बोलताना अशी धाप लागता आणि कशामुळे लागत असतात तर माहीत नाही, पण सध्या तरी I think वाऱ्यामुळे धाप लागता. मी सकाळी म्हटलंय की आता मोठ्या झाडात एका सुद्धा रिपोर्ट करतले म्हणून, पण आता मी तेका रिपोर्ट नाही करणार, तेका जस्ट मी मातीची भरच घालतय. बस आता मी एका लावलंय ह्या कॅनमध्ये. आता मी हे का पाणी घालून ठेवते, पण त्याआधी मी त्या पॉटला सुद्धा थोडीशी माती घालतोय, नाहीतर उद्या तेका काही प्रॉब्लेम येऊ नको. आणि आता ही बाकीची उरलेली पानं ही मी ठेवतले, कारण एका पॉईंट नंतर ही सगळी पानं झडून गेली की नंतर काही मिळायचं नाही, नंतर खाली कोण रवा गेला की तर बरोबर वाटलं नाही पानं गोळा करतो माझा. त्यामुळे मी त्या दुसऱ्या पॉटला सुद्धा माती घालून घेते. आणि आम्ही आज किंवा उद्या आणखीन थोडीशी, म्हणजे ती खाली असत जी रवा घेतली पण ती येऊच्या आधी आणखीन थोडीशी माती पिशवीभर आणून ठेवतलं, कारण त्याच्यानंतर मग मध्ये माती अजिबात नाही मिळायची. नंतर जेव्हा माती हवी असली तेव्हा आमका एप्रिलपर्यंतची वाट बघूची लागतली, कारण एप्रिल एंडला मे महिन्याच्या स्टार्टिंगला वगैरे असं ते सगळ्या झाडांका अशी काळी माती आणून घालतात, तेव्हा माती मिळतली, नाही तर तोपर्यंत खंयच माती नसता. आपण खणूक गेलो ना तर लिटरली म्हणजे कुदळ वगैरे हव्या असं खणलं तरच माती मिळतली. आपल्याकडे कशी थोडीशी काहीतरी सुरी वगैरे घेऊन गेलो आणि खरवडून काढलं तर आपल्याला माती मिळता. इकडे तसं नाही आहे, इकडची माती इतकी जमीन एवढी घट्ट झालेली असते ना, म्हणून कदाचित ही उताराक असलेली झाडं वर्षानुवर्ष पडणार नाही. आणि आपल्याकडे माती वाहून जाऊन जाऊन मग ती झाडं पडतात, असे सीन्स होतात. तर मी दुसऱ्या झाडात सुद्धा माती घालून घेते. आपला छानसा गोडूल असा झाड. आणि ही ही दोन्ही ना वेगळी वेगळी फुलं आहेत, तर तुमका दिसताला, तुमका दिसत ही थोडीशी डार्क जी माझ्या हातात आहेत ती. आणि हा सुद्धा खूप आवडला माका. ह्याच्यातला आणखीन जो होता ना ब्राऊन कलर किंवा ऑरेंज, डार्क ऑरेंज कलर जो होतो साधारण अशा टाईपचं जे का कलर दिसत होतो तसावाला माका हवा होता, पण त्याची फांदी तुटाक नव्हती. आता मी ह्या झाडाकडे घालते. ह्या झाड ॲक्च्युली खूप हलक्या, पण जेवढा फुलला ते का बघितला तर आपल्याकडे खूप माती घालू हवी होती हे का ॲक्च्युली त्या हिशोबाने, पण ह्या अगदीच हलक्या, कारण त्याका जेमतेम मुळा धरती एवढ्याच एवढीशीच माती हा. आता मी थोडीशी माती एका घालते आणि मी नंतर थोड्या दिवसांनी एका रिपोर्ट करतलंय. आता थोडंसं रवान दे. येस, ह्या एवढा तर माझा डन झाला. म्हणून मी.